निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, दररोज व्यायाम किती तास केला पाहिजे? वेळ सकाळी असावी की संध्याकाळी असावी? तसंच आठवड्यामध्ये किती दिवस कमीत कमी व्यायाम केला पाहिजे? तसंच किती वेळा एका दिवसातून व्यायाम केला पाहिजे? सकाळी की संध्याकाळी जास्त महत्त्वाचा व्यायाम असतो? तसंच जेवण केल्यानंतर किती वेळानंतर, किती तासानंतर व्यायाम करावा? तसं व्यायामाचे वेगवेगळे जे प्रकार असतात त्यातला कुठला प्रकार हा चांगला असतो, कोणता सफिशियंट होतो आणि अतिशय जास्त व्यायाम केल्यानंतर कोणते दुष्परिणाम होतात आणि याच्या उलट खूपच कमी व्यायाम केल्यानंतर मिळणारे फायदे का मिळत नाहीत, हे आज आपण पाहूया. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की किती तास व्यायाम केला पाहिजे दररोज, पहिला प्रश्न. तर काय म्हणतो आपण, बऱ्याच ठिकाणी असं लिहिलेलं आहे की दररोज 25 मिनिट ते अर्धा तास तरी कमीत कमी व्यायाम करावा. म्हणजे काय आहे, खालची लेवल आहे कमीत कमी, म्हणजे ज्यांना अजिबात व्यायामाची सवयच नाही, जे कसलाच व्यायाम आत्तापर्यंत करत नाहीत त्यांच्याकरता हे लिमिट आहे, सगळ्याकरता नाही. त्यांनी सुरुवात करताना कमीत कमी 25 मिनिट ते अर्धा तासपासून सुरुवात केली पाहिजे. ती हळूहळू वाढवत पाऊण तास, नंतर 1 तास, सव्वा तास, 1.5 तास, अशा त्यांच्या वयानुसार आपल्या प्रकृतीनुसार हे व्यायामाची वेळ वाढवत वाढवत केली पाहिजे. असं हे दिवसभराचं व्यायामाचं शेड्यूल पाहिजे. आता सकाळी की संध्याकाळी? सकाळी कसं असतं, आपण पुन्हा पुन्हा चर्चा केलेली आहे की सकाळी तुमचं पोट रिकामं असतं. रात्री जेवल्यापासून कमीत कमी 8-10 तास झालेले असतात सकाळच्या व्यायामापर्यंत. जे शरीरातील कॅलरीजची जी लेवल असते ती पण खाली गेलेली असते. म्हणजे काय होतं, जेव्हा तुम्ही व्यायाम सुरू करता, जेव्हा तुमचा BMR वाढतो आणि कॅलरीज बर्न व्हायला सुरू होतात, तेव्हा ज्या शिल्लक कॅलरी असतात त्या पटकन वापरल्या जातात आणि मग शरीरातील जे शिल्लक चरबी असते ती चरबी वितळायला सुरुवात होते आपल्या भाषेमध्ये. मग तिचं रूपांतर कॅलरीजमध्ये व्हायला लागतं आणि मग ती वापरली जाते. म्हणजे काय होतं की जे डिटॉक्स बॉडी करण्याकरता जे लागत असतं, बॉडीतले विषारी घटक बाहेर काढून टाकण्याकरता जी प्रक्रिया लागत असते ती तेव्हा सुरू होते. ही किती वेळानं सुरू होते? व्यायाम सुरू केल्यापासून 25 मिनिट ते अर्ध्या तासानंतर सुरू होते. म्हणून सुरुवातीचा 20-25 मिनिटाचा व्यायाम हा जास्त फायदा देत नाही. तिथून पुन्हा नंतर जे तुम्ही अर्धा पाऊण तास व्यायाम कराल त्याच्यामध्ये हे सगळे विषारी घटक बाहेर काढून टाकणारा व्यायाम हा एक खूप चांगला मार्ग आहे. म्हणून नंतर हा व्यायाम जो केला पाहिजे अर्धा पाऊण तास, म्हणजे तासाच्या पुढून जर तुम्ही व्यायाम केला आणि तो नंतर तो हळूहळू हळू स्पीडनं कमी केला पाहिजे. आणि सुरुवातीला पण तसाच वाढवताना हळूहळू वाढवला पाहिजे, ज्याला आपण वॉर्मअप म्हणतो सुरुवातीला ते केलं पाहिजे आणि शेवटी ज्याला आपण कूल डाऊन म्हणतो ते पण केलं पाहिजे. या दोन्ही स्टेप अतिशय महत्त्वाच्या आहेत. तसंच jewananantr kiti welane व्यायाम करावा?
बरेच जण विचारतात, बरेच जण जेवल्या नाही, जेवल्या जेवल्या लगेच तर व्यायामच करू नये, कारण पोट जेव्हा आतडं किंवा अन्नाची पिशवी भरलेली असते तिला रिकामं व्हायला कमीत कमी 2.5-3 तासाच्या पुढून वेळ लागतो. आणि ते जेव्हा अन्न लहान आतड्यामध्ये पुढं सरकेल, अन्नाची पिशवी जेव्हा पूर्ण रिकामी होईल, तिच्याकडेच गेलेला जो रक्तपुरवठा आहे तो परत आपल्या सगळ्या शरीरासाठी मिळू शकतो. पचनासाठी त्याची तिथं अत्यंत आवश्यकता राहणार नाही, तो सगळ्या शरीराला मिळेल. असा वेळ म्हणजे जेवणानंतर कमीत कमी 4 तास त्याच्यानंतर व्यायाम केला पाहिजे. जेवल्याबरोबर व्यायाम करू नये. तसंच संध्याकाळच्या वेळेला जो व्यायाम करायचा असतो हा व्यायाम एक सप्लिमेंटरी व्यायाम म्हणून धरला पाहिजे किंवा आपण ज्याला कॉम्प्लिमेंटरी सुद्धा व्यायाम म्हणू शकतो. तो तुम्ही अर्धा पाऊण तास करा, 1 तास करा, कसंही करा. जेव्हा सकाळी वेळ मिळतच नाही, ज्यांना सकाळी काही कारणामुळे जमलं नाही त्या दिवशी, त्यांनी संध्याकाळी करू शकतात. कारण काय असतं, दुपारी जेवण अंदाजे 2च्या आसपास झालेलं असतं, तेव्हापासून संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत म्हणजे 4-5 तास झालेले असतात. व्यायाम करू शकता. फक्त याचा एकच आहे की जो सकाळी व्यायाम करताना आपण जो फायदा सांगितला की ज्या शरीरातल्या कॅलरीज एकदम लो लेवलला आलेल्या असतात तशी अवस्था यावेळेला शरीराची नसते. म्हणजे बॉडी डिटॉक्स व्हायला किंवा शरीरातील विषारी घटक बाहेर काढून टाकायला किंवा चरबी वितळवायला किंवा वजन कमी करायला हा व्यायाम तितका फायद्याचा ठरणार नाही. म्हणजे जे हृदयासाठी चांगलं पाहिजे, सर्व अवयवासाठी जे चांगलं पाहिजे ते सकाळच्या व्यायामात जास्त मिळतं, संध्याकाळच्या व्यायामामध्ये जास्त मिळणार नाही. तसंच व्यायामाचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत? आता व्यायामाचे मुख्य 3 प्रकार आहेत. म्हणजे एक कोणता की स्ट्रेचिंगचा व्यायाम ज्याला आपण म्हणतो, की जे सांधे असतात त्यांची मॅक्झिमम स्ट्रेच झालं पाहिजे, ताण पडला पाहिजे त्याच्यावर. योगासनं वगैरे याच्यामध्ये येतात बघा, किंवा स्ट्रेचिंगचे खास व्यायाम असतात. प्रत्येक सांधा, प्रत्येक जॉईंट हा मॅक्झिमम तो आकुंचन पावला पाहिजे आणि बाहेर एक्सटेन्शन म्हणजे प्रसरण पाहायला पाहिजे. म्हणजे काय, त्याला फ्लेक्शन आणि एक्सटेन्शन म्हणतो आपण, किंवा रोटेशन असतील, हे सगळे मॅक्झिमम लेवलनं झाले पाहिजेत, त्याला स्ट्रेचिंग असं म्हणतो आपण. हे एक व्यायाम झाला. दुसरा असतो कार्डिओ exercises, म्हणजे तो रनिंग असेल, काही धावपळीनं करायच्या ॲक्टिव्हिटी असतील ज्याच्यामध्ये श्वास वाढतो, हृदयाची गती वाढते. हृदयाची गती नॉर्मल गतीच्या दुप्पटच्या आसपास जवळजवळ जाते, त्याला आपण कार्डिओ exercises म्हणतात. ते हृदयासाठी खूप चांगले असते, फुफ्फुसासाठी चांगले असते, बाकीच्या पण अवयवासाठी खूप चांगले असते. म्हणून हा व्यायाम पण खूप चांगला आहे, तोही केला पाहिजे. आणि तिसरा जो प्रकार असतो, हा तिसरा प्रकार जो आहे, एक झाला स्ट्रेचिंगचा व्यायाम, दुसरा झाला कार्डिओ exercises, आणि तिसरा जो म्हणतो त्याला आपण म्हणतो मसल स्ट्रेंथनिंग व्यायाम. म्हणजे स्नायू मजबूत झाले पाहिजे, दणकट झाले पाहिजेत. बारवर लटकणं असेल, वर बॉडी उचलून घेणं असेल किंवा वेट लिफ्टिंग करणं असेल किंवा खाली तुम्ही दंड बैठका किंवा जोर काढणं असेल, हे जे तुम्ही मसल बिल्डिंग, स्नायूंना बिल्डिंग जे करतो आपण, या प्रकारचा व्यायाम. आता हे कधी कोणता केला पाहिजे? काही जण काय करतात की आठवड्यामध्ये 2 दिवस स्ट्रेचिंगचे व्यायाम करतात, 2 दिवस कार्डिओ exercises करतात आणि 2 दिवस हे मसल बिल्डिंग किंवा स्ट्रेंथनिंग किंवा पॉवर बिल्डिंगचे व्यायाम करतात. याच्या उलट काही जण काय करतात, एका दिवसात समजा आपल्याला 1 तास सव्वा तास व्यायाम करायचा आहे, 20-25 मिनिट स्ट्रेचिंगचा व्यायाम, 20-25 मिनिट कार्डिओ exercises आणि 20-25 मिनिट मसल बिल्डिंग किंवा पॉवर बिल्डिंगचा तो व्यायाम करतात. हे दोन्ही प्रकार चांगले आहेत. म्हणजे आता आपण पाहिलं की 2 2 2 म्हणजे हे पण 6 दिवस झाले, किंवा दररोज 20-25 मिनिटं प्रत्येक व्यायामाचा प्रकार म्हणजे तास सव्वा तास करून हे पण आठवड्याला किती दिवस, कमीत कमी 5-6 दिवसापर्यंत व्यायाम नक्कीच केला पाहिजे. 7 दिवस व्यायाम करायची गरज नाही. एक तुम्ही सुट्टी घेऊ शकता, पण ती सुट्टी अशी घेऊ नका की त्या सुट्टीमुळे कायमची सुट्टी व्यायामाला होईल, असं काय होऊ देऊ नका. तर म्हणून सुट्टी घ्यावीच असा कंपल्सरी नियम नाही, पण तुम्ही घेतला तरी ती सुट्टी चालते. म्हणून अशा प्रकारे हे नियम पाळले पाहिजेत की आपण दिवसामध्ये सकाळी व्यायाम करावा, चांगल्या प्रकारे फायदा होतो. संध्याकाळच्या व्यायामाचा थोडाफार होतो, ज्याला वेळ सकाळी मिळत नाही त्यांनी संध्याकाळी करावा. तसंच दिवसातून 2 वेळेला केला तरी पण खूप चांगलं. जेवणानंतर 4 तासांना कमीत कमी व्यायाम करावा. आठवड्याला 6 दिवस व्यायाम करावा. वेळ सकाळचीच ठेवावी. हे जे प्रकार सांगितले व्यायामाचे आपण 3 प्रकार, त्या प्रत्येक प्रकारातला थोडा थोडा का होईना व्यायाम केला पाहिजे, तर त्याचा फायदा चांगल्या प्रकारे होतो. आता याच्यानंतर आपण काय पाहूया की आपण असं ऐकलेलं आहे की व्यायाम करताना बऱ्याच जणांना हृदयाचा झटका आला, हार्ट अटॅक आला, तिथंच त्यांचा मृत्यू झाला. हे काय असतं की म्हणून आपण आता पाहणार आहोत की जर अतिशय जास्त व्यायाम केला तर त्याचे दुष्परिणाम काय होतात. व्यायामाचा अतिरेक ज्याला आपण म्हणतो, असं झाल्यानंतर काय होतं, याच्यामुळे डॅमेज होतं बॉडीला, इजा होतात स्नायूंना, एनर्जी एकदम खूप खालच्या लेवलला येते, स्नायूला वेदना होतात, थकवा जाणवायला सुरू होतो, टेअर अँड वेअर ज्याला म्हणतो आपण, झीज होते, अशक्तपणा त्या व्यक्तीला जाणवतो, ताणतणाव वाढतो, मानसिकता पण बिघडते, त्याचा झोपेवर सुद्धा परिणाम होतो, झोप कमी यायला लागते त्या व्यक्तीला. तसंच स्ट्रेस हार्मोन शरीरामध्ये वाढतात आणि हृदयाला जो ऑक्सिजनचा पुरवठा असतो, हा ऑक्सिजन पुरवठा हृदयाची जी डिमांड असते, जेवढी हृदयाची मागणी असते ती वाढलेले व्यायाम करताना तेवढा तो पूर्ण होत नाही, तेवढा ऑक्सिजन त्याला पूर्ण मिळत नाही आणि त्यामुळं अचानक हार्ट अटॅक येतात आणि त्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. म्हणून अशा प्रकारे अतिरेक व्यायामाचा नाही केला पाहिजे. हे सगळे दुष्परिणाम त्या व्यक्तीनं त्याच्या शरीरावर टाळले पाहिजेत, म्हणून अति व्यायाम नाही केला पाहिजे. आता जर काही दुसरी बाजू, अतिशय कमी व्यायाम केला म्हणजे काय जण काय करतात, सकाळी अर्धा किलोमीटर फिरून आलो किंवा 1 किलोमीटर, आम्हाला सांगतात बरेच जण, सकाळी गेलो होतो फिरायला, मला किती फिरलात, तर सांगतात नाही 1 किलोमीटर फिरून आलो. अहो 1 किलोमीटर फिरून यायला तुम्ही जायला एक 10 मिनिट आणि यायला 10 मिनिट लागले. किंवा ज्यानं 1 किलोमीटर जायचं आणि यायचं केलं त्यानं जाताना त्याला 5 मिनिटं आणि यायला 5 मिनिट, यानं काहीच होणार नाही शरीराचं.
आता काही जण काय, काहीच न करण्यापेक्षा तर बरे नाही, <laughs> ते ठीक आहे. पण हे कसं आहे, जसं संध्याकाळी जेवण केल्यानंतर आपण शतपावली म्हणतो, त्याच्या अनुषंगाने ठीक आहे, पण सकाळचा व्यायाम हा नाही. म्हणून अतिशय जर कमी व्यायाम केला तर काय होईल की जे बॉडीचा BMR वाढायचा आहे, ज्याला आपण उष्णता म्हणतो, शरीरातली वाढत असते, कॅलरीज ज्या बर्न होत असतात, जे आपल्या बॉडीतले विषारी घटक बाहेर काढायला मदत होत असते, हे कुठलेच फायदे शरीराला होणार नाही. मसल स्ट्रेंथनिंग होणार नाही, स्ट्रेचिंग होणार नाही, ना पॉवर बिल्डिंग ते पण होणार नाही. म्हणजे हा कुठलाच फायदा अतिशय कमी व्यायाम केल्यानं पण मिळणार नाही. म्हणून हे जे सगळे नियम आहेत, हे व्यायाम करण्याबाबतचे हे सगळे नियम लक्षात ठेवले पाहिजेत. हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा. आणि आजपर्यंत जर Dr Ram Jawale हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.